आज मी घरीच रसमलाई केली आणि तुम्ही बघू शकता इतकी सॉफ्ट अगदी मलाई अशी ही रसमलाई झालेली आहे, म्हणजे खूप आणि टेस्टी पण होते. तर अगदी 5 ते 10 मिनिटात आपण घरच्या घरी टेस्टी आणि हेल्दी अशी रसमलाई आपण करून मुलांना, आपल्या फॅमिलीला सर्व करू शकतो. आणि घरी केल्यामुळे आपल्याला तो आनंद वेगळाच मिळतो. तर आपण करूया रसमलाई. तर इथे अर्धा लिटर आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध आपण कुठलंही घेऊ शकतो, असं काही नाही, घरगुती किंवा पॅकेटचं किंवा गाईचं असं कुठलंही आपण टोन मिल्क कुठलंही आपण दूध घेऊ शकतो. तर इथे अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. फक्त जाड बुडाच्या पातेल्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. कुठलंही पॅन हे जाड बुडाचं असायला हवं, म्हणजे दूध करपणार नाही. आता दूध आधी टाकलं आणि नंतर मी गॅस ऑन केलाय. आता दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता दूध आपले उकळले की त्यात अगदी अर्धा छोटा चम्मच आपल्याला वेलची जायफळ पूड टाकायची आहे. मीडियम फ्लेमवर आपण दूध उकळत ठेवायचे, म्हणजे आपलं भांडंसुद्धा करपत नाही. आणि हे दूध जे आहे ते आपल्याला घट्ट नसायला हवे, दूध जस्ट आपल्याला उकळून घ्यायचे आहे. आता बघा, मी इथे साखर फक्त पाव वाटी साखर टाकलेली आहे, म्हणजे 2 मोठी चम्मच मी यात साखर टाकलेली आहे. म्हणजे जास्त गोड नसते ना रसमलाई, आणि जास्त गोड चांगलीसुद्धा लागत नाही, जास्त गोड गोड लागते मग ती, त्याच्यामुळे जास्त गोड करायचं नाही, फक्त पाव वाटी आपल्याला साखर टाकायची आहे. आता साखर ही विरघळून घ्यायची आपल्याला दुधामध्ये, जास्त आटवायची नाही दूध. आता दूध आपलं साखर टाकून विरघळत आहे तोवर आपण हे पनीर मी इथे 100 ग्रॅम घेतलेलं आहे बघा. तर थोडंसं वरून धुवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हातानेच ते याप्रमाणे कुस्करून घ्यायचं आहे.
आपल्याला ना छेना तयार करायचा, दूध फाटवून घ्यायचं किंवा छेना वगैरे करतात ना, ती प्रोसेस आपल्याला करायचीच नाही. आणि या पनीरचे सुद्धा अगदी सॉफ्ट अशी रसमलाई आपली घरच्या घरी तयार होते. आता याला आपण मिक्सरमधून काढून घेतले. आपल्याला मिक्सरमधून हे बारीक वाटून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये वाटले की ते अगदी मऊसूत असं आपलं पनीर तयार होतं, त्याचा गोळाच तयार होतो. तर बघा, मी हे मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेले आहे आणि अगदी मऊ असा गोळा आपला तयार होतो. आता हे थोडं थोडं आपलं हातात घ्यायचं आणि आपल्याला हवा तसा आकार आपण रसमलाईला देऊ शकतो. गोल किंवा लांबट गोल किंवा चपटा गोल असा आकार आपण देऊ शकतो. छोटी मोठी आपल्या चॉईसनुसार आपण कशीही रसमलाई करू शकतो. तर मी इथे मध्यम आकाराचे गोळे थोडेसे चपटे गोल असे करून घेतलेले आहे. तर अगदीच प्लेन असायला हवे असं काही नाही, म्हणजे थोडे ते अगदी प्लेन नसले तरीसुद्धा याप्रमाणे आपण करून घ्यायचे, म्हणजे ते दूध चांगलं त्याच्यामध्ये शिजल्या जातं. आता मी इथे बघा फूड कलर न टाकता थोडीशी किंचित हळद टाकलेली आहे आणि ढवळून घेतलेलं आहे. आता हे जे मी गोळे केले होते ते गोळे यात टाकून दिले. तर गोळे टाकताना आपल्याला हाय फ्लेम करायचं आहे पॅनचं. आणि बघा, जर हाय फ्लेमवर वरती साय येत असेल तर फक्त हलक्या हाताने आपल्याला फक्त साय बाजूला करायची आहे. आता चम्मच आपल्याला अजिबात ढवळायचा नाही. हाय फ्लेमवरच आपल्याला हे गोळे जे आहे ते शिजवून घ्यायचे आहे. आणि बघा, अगदी 5 मिनिटात आपले हे गोळे शिजून सुद्धा झाले. फक्त आपल्याला ढवळायचे नाही अजिबात. आणि जर दूध वर येत असेल तर साय बाजूला करायची हलक्या हाताने, पण जी आपण रसमलाई टाकली होती शिजायला त्यात धक्काच लागू द्यायचा नाही. आणि 5 मिनिट आपल्याला हाय फ्लेमवर हे रसमलाई जी आहे ती उकळून घ्यायची आपल्याला. आता बघा, गॅस मी बंद केला आणि थोडंसं गार होऊ दिले हे रसमलाई. आणि तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटात आपली ही रसमलाई तयार झाली.
आणि छान फुलली देखील. मी जरासुद्धा चमचा ढवळला नाही आणि ही रसमलाई आपली अगदी सॉफ्ट अशी रसमलाई आपली तयार झाली अगदी 5 मिनिटात. कुठलाही मी सोडा किंवा बेकिंग पावडर न टाकता ही आपली रसमलाई तयार झाली. बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी सॉफ्ट मलाईदार अशी आपली रसमलाई घरच्या घरीच आपण करू शकतो. आता ही रसमलाई आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आणि सर्व करताना ड्रायफ्रूट्स टाकून आपण सर्व करू शकतो. तर अशी ही झटपट होणारी टेस्टी अशी रसमलाई आपण सुद्धा घरी करू शकतो. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर subscribe to my channel. Thank you for watching this video. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you.